नमस्कार मंडळी, आपण laxmikant Berdeचा झपाट्या लीला हा सिनेमा बघितला असेल. या सिनेमामध्ये एक Doll असती, त्या डॉलमध्ये एक आत्मा असतो व तो आत्मा मानवी शरीराच्या शोधात असतो. असाच एक नुकताच प्रकार घडलाय. एका म्युझियममध्ये एका काचेच्या पेटीमध्ये एक Doll पॅक करून ठेवण्यात आली होती व त्या पेटीवरती लिहिण्यात आलं होतं की या डॉलला कधी बाहेर काढू नका. परंतु एका व्यक्तीने त्या लिहिण्याकडे दुर्लक्ष करत ती Doll बाहेर काढली. तो व्यक्ती काही साधा सुद्धा नव्हता. तो व्यक्ती SESPR या संस्थेचा सदस्य होता, ज्यामध्ये paronormal इन्व्हेस्टिगेशन केलं जायचं. आपण जर आमच्या चॅनलवर प्रथम आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करायचं टार्गेट आहे. 1952मध्ये SESPR ही संस्था अर्वर्ड लॉरेन व लॉरेन वॉरेन यांनी स्थापन केली. या संस्थेमध्ये भूत, प्रेत, अलौकिक आत्मा, अतृप्त आत्मा ह्या गोष्टींचा अभ्यास केला जायचा. ही जोडपं तेच आहे ज्यांनी त्या बाहुलीला शापित बाहुली म्हणून त्या काचेच्या पेटीमध्ये बंद केलं होतं. 1950मध्ये एका व्यक्तीला 7 वर्षाची मुलगी होती. त्या व्यक्तीने नवीन घर खरेदी केले असता त्या घराच्या अंगणामध्ये एक Doll त्या मुलीला सापडली, 7 वर्षाच्या मुलीला. ती मुलगी त्या डॉलसोबत खेळू लागली, गप्पा मारू लागली. ह्या व्यक्तीने बघितले की आपल्या मुलीची त्या डॉलसोबत जवळीक वाढते, त्यामुळे त्या मुलीला डॉलपासून वेगळं करण्याचा प्रयत्न या व्यक्तीने केला, परंतु तो तसं करू शकला नाही. आणि एक दिवस अचानक घरात बाहेरून तो येत असताना घराचा दरवाजा आतून बंद होता. घराला खूप थाप देऊनही दरवाजा आतून ओपन झाला नाही, तर त्यांनी दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला असता बघितले तर मुलगी मृत पडलेली होती आणि मुलीच्या मृतदेहाजवळ ती Doll होती. 70च्या दशकामध्ये मेडिकलची एक स्टुडंट होती डोना नावाची. डोनाला तिच्या आईने ती Doll भेट म्हणून दिली. डोनाला ती Doll विचित्र वाटली, कारण ती Doll जवळ असताना मन बेचैन व्हायचं. ती Doll अचानक रूममधून जागा बदलायची. एकदा तर असं झालं की रूमचा लॉक लावलेला असताना ती Doll रूममधून बाहेर आली. डोनाने ही Doll SESPR या संस्थेचे अध्यक्ष अर्वर्ड लॉरेन व लॉरेन वॉरेन यांना ही Doll दिली असता त्यांनी ही Doll शापित Doll म्हणून तिला काचेच्या पेटीमध्ये बंद केली. 13 जुलै 2025 या दिवशी डॉन रिवेरा नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला. त्याच्या मृतदेहाजवळ ती Doll अवेलेबल होती. आता ती Doll गायब आहे, ती कुठे आहे तिचा शोध घेणं सुरू आहे आणि याची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे की याचा मृत्यू नेमकं कसं झाला.